महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे यांनी कांबे गटामध्ये जाऊन प्रचार फेरी करून घरोघरी मतदार बंधू भगिनींना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करत आहेत. मोठा प्रतिसाद जनसमुदाय शांताराम मोरे यांच्या बाजूने असून मोठ्या मताधिक्याने महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे विजयी होतील असा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. मोठा भव्य दिव्य सत्कार देखील या प्रचार फेरीच्या दरम्यान शांताराम मोरे यांचा करण्यात आला. शांताराम मोरे, प्रचार सुरू आहे, काय प्रतिसाद मिळत आहे?
इथं आपल्या पालिवली गावामध्ये मला तरी वाटतं का 100% आमदार साहेबांना प्रतिसाद आहे आणि या पालिवली गावाचा कायापालट करून टाकलेला आहे आमदार साहेबांनी. आणि 100% ही जनता ना या आमदार साहेबांच्या पाठीशी उभी आहे.
काय काय काम? काय काय?
माझा आत्मविश्वास आहे.
काय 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 तुमची समस्या होती, काय काय समस्या तुमच्या सोडवलेल्या आहेत?
आता इथे मानीचा पाडा नगुनल पाणी पुरवठा योजना, वरण्याचा पाडा नगुनल पाणी पुरवठा आणि पेवर ब्लॉकची कामं, ही बघा, ही कामं ती सगळी आमदार साहेबांची इथूनच झालेली आहेत. आणि मेन जे रस्ता आहे तो रस्ता मंजूर आहे. सर्व कामं ही टोटली जी कामं पालिवलीमध्ये झाल्यात, 20 वर्षाचा जो लखडलेला जो विकास होता तो विकास आज आमदार साहेबांच्या रूपाने इथं पूर्ण झालेला आहे. आणि आम्हाला असंच आमदार पाहिजे आणि 100% आम्ही आमदार साहेबांचा प्रयत्न करू आणि आमदार साहेबांना आम्ही एकतर्फी निवडून आणू.
यामध्ये हॅट्रिक होणार?
1001% बोलतो मी, नाथ भक्त भाऊ, मी नाथ भक्त बोलतो, साहेबांची हॅट्रिक होणार म्हणजे होणार आमदार साहेबांची.
आमदार साहेब, काय सांगाल, या गटामध्ये आपला प्रचार सुरू आहे, एकंदरीत जनतेचा काय प्रतिसाद तुम्हाला मिळत आहे?
खूप चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे आम्ही सकाळी खारबाव गट आणि आता हा कांबा गट आहे, म्हणजे सकाळपासून आम्ही फिरतो. त्याच्यामध्ये खूप लोक म्हणजे आपुलकीने बोलवतात आणि आमच्या या रॅलीमध्ये आम्ही बोलवलेलं नाही आहे ती लोक, पण ती येतात. शेकडोच्या संख्येने लोक आमच्या रॅलीत सामील होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला साहेब आमच्या गावचा विकास आणि आपल्या जिल्ह्याचा, विधानसभेचा, मतदारसंघाचा विकास करायचा आहे, म्हणून आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा निवडून देण्यासाठी प्रयत्न करू आणि 100% तुम्ही निवडून याल अशी त्यांची भावना आहे.
लाडकी बहिणीला काय सांगाल आपण? ज्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांनी जी लाडकी योजना चालू केली आहे त्याचा किती फायदा तुम्हाला होणार आहे?
या भिवंडी नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेचा जो लाभ ज्याने ज्याने घेतलेला आहे त्या लाडक्या बहिणीचं मत हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना तो पडणार आहे. आणि सर्व बहिणींचा भावना आहे का पुन्हा एकदा आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत. देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, यांचा सर्वांचा पाठिंबा यांना सर्वांना आहे आणि खूप खूप भरभरून प्रेम या बहिणी आम्हाला देतात. तर त्यांचीही भावना हीच आहे का भाऊ आता तुम्ही पुन्हा एकदा आमदार व्हाल.
ओके, धन्यवाद.